दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. उजनीविषयी एक महत्त्वाची बातमी आहे. उजनी धरण हे मागील वर्षी कमी पाऊस पडल्यामुळं ते यंदा पावसाळा सुरू होताना सात जून रोजी वजा एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव म्हणजे वजा साठ टक्के अशा स्थितीमध्ये होतं. आणि आता जे हे धरण आहे ते आता आजच्या तारखेचा जर विचार केला आपण तर दोन ऑक्टोबर रोजी एकशे नऊ पॉईंट छप्पन टक्के इतकं भरलेलं आहे. दरम्यान हे धरण भरलं जरी असलं तरी यंदा इतका पाऊस झाला की उजनी धरणातून पूर नियंत्रणाकरता म्हणून एकशे सहा पॉईंट शून्य पाच टी एम सी इतकं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडावं लागलेलं आहे. उजनी धरणामध्ये एक जून दोन हजार चोवीसपासून ते आजच्या तारखेपर्यंत दोनशे सतरा पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी पाण्याची आवक झालेली आहे. आणि एक सात दोन हजार चोवीस म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीसपासून दोनशे पाच पॉईंट साठ टी एम सी म्हणजे जे उजनीमध्ये जून महिन्यात जे पाणी आलं ते खूप कमी होतं, मात्र जुलैपासून ते आता ऑक्टोबरपर्यंत जे उजनीमध्ये पाणी आलेलं आहे ते दोनशे पाच पॉईंट साठ टी एम सी इतकं आहे. आणि धरणातनं एकशे सहा पॉईंट शून्य पाच टी एम सी पाणी हे भीमा नदीमध्ये पूर नियंत्रणाकरता सोडावं लागलेलं आहे. जुलै महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत उजनी धरण हे वजा पातळीमध्ये होतं आणि ते सव्वीस जुलैला शून्य टक्के झालं. मात्र पाच ऑगस्टपर्यंतच जो भीमा खोऱ्यामध्ये आणि घाटमाथ्यावर पाऊस झाला होता त्या प्रचंड पावसामुळं उजनी धरण हे पाच ऑगस्ट रोजी नव्वद टक्के भरल्यामुळे उजनीतून सुरुवातीला वीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं गेलं आणि त्यानंतर सतत उजनीतनं पाणी सोडावं लागलेलं आहे आणि याचं प्रमाण हे एकशे सहा टी एम सी इतकं आहे. याचबरोबर उजनीमधून विविध योजनांकरता म्हणजे कालवा असेल, सीना माढा योजना असेल, भीमा सीना जोड कालवा असेल, दहिगाव योजना असेल, याकरता सुद्धा पाणी सोडलं गेलेलं आहे. मात्र भीमा नदीच्या पात्रामध्ये यंदा शंभर टी एम सीपेक्षा जास्त पाणी हे उजनीतून सोडावं लागलेलं आहे. गतवर्षी धरण साठ टक्के सुद्धा भरू शकलं नव्हतं, मात्र यंदा धरण एकशे अकरा टक्के आता भरतं आहे. प्लस उजनीतून जवळपास शंभर एकशे सहा टी एम सी पाणी सोडावं लागलं, इतका पाऊस यंदा झालेला आहे. सध्या म्हणजे आजच्या तारखेला दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता उजनी जलाशयामधला एकूण पाणीसाठा हा एकशे बावीस पॉईंट छत्तीस टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे अठ्ठावन्न पॉईंट सत्तर टी एम सी इतकं आहे. धरणामध्ये अद्यापही दौंडजवळची आवक सुरूच आहे, ती सात हजार सहाशे सत्तावीस क्युसेक इतकी आहे. उजनीतून सीनामाढा, दहिगाव, भीमासीना जोडकालवा यासह मुख्य कालव्यामध्ये अकराशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. भीमासीना जोडकालव्यातलं पाणी बंद करण्यात आलं आहे. पॉवर हाऊस करता सोळाशे क्युसेक आणि सांडव्यामधून अद्यापही पाच हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. भीमा नदीच्या पात्रात एकूण वीज निर्मितीसह सहा हजार सहाशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.